नमस्कार पोखर्डी ग्रामस्थ, आज आपण पोखर्डी शेंडी गावातील शिवारातील चिमटा मारुती मंदिर व आडवाट येथील बंधाऱ्यामधील त्या ठिकाणी खोलीकरण रुंदीकरण त्याच्या कामानिमित्त या ठिकाणी जमलेलो आहोत. कालच या कामाचं भूमिपूजन झालं आणि गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ सर्वच पदाधिकारी यांनी या का कामाचं उद्घाटन नारळ फोडून त्या ठिकाणी केलेलं आहे. आपल्या पोखर्डी गावातील आदर्श व्यक्तिमत्व श्री सरोदे साहेब हे स्वतः रिटायर्ड इरिगेशन ऑफिसर आहेत. तर त्यांनी त्यांना कुतूहल वाटलं की गावात एवढं सुंदर काम चाललंय, भव्य दिव्य काम चाललंय, तर मी या गावातल्या कामाला त्या ठिकाणी भेट नक्की दिली पाहिजे. त्यामुळे त्यांचा कालपासून आग्रह होता, त्यामुळे ते आलेले आहेत. नमस्कार सर, कसं काय वाटतंय तुम्हाला इथं आल्यावर बघितल्यानंतर?
नमस्ते. काम पाहून फार चांगलं झालं. कामाची क्वालिटी पण चांगली झालेली आहे. तुमच्या या उपक्रमामुळं इथल्या खालच्या शेतकऱ्यांचं वॉटर टेबल विहिरींचं मेंटेन होईल, विहिरींना फायदा होईल. कामाच्या दोन्ही साईडचं प्लॅन वॉल अतिशय उत्कृष्ट प्रमाणे चालू आहे आणि डिसिल्टिंग व्यवस्थितपणे करत आहे. त्याच्यामुळे सरपंच साहेबांना लाख लाख धन्यवाद.
कशा पद्धतीने या ठिकाणी एक शेततळ्याची तुलना केली आणि एक बंधारा किंवा खोलीकरणाच्या ट्रेनची तुलना केली तर तुम्हाला वाटतं की शेततळ्या तुलनेत याचे काय काय बेनिफिट्स आहेत?
शेततळ्याच्या तुलनेमध्ये याचा असं खोलीकरण जास्त केल्यामुळे वॉटर स्टोरेज जास्त, पाण्याची पातळी जास्त वाढली, वॉटर स्टोरेज वाढत. वॉटर स्टोरेज वाढल्यामुळं चार पाच महिने तुमचं पाणी साठवून राहील. पाणी साठवल्यामुळं खालच्या भागाला, डाऊनस्ट्रीम साईडला जे विहिरी आहेत किंवा शेती आहेत त्यांना पर्क्युलेशन होऊन विहिरींचं वॉटर टेबल वाढेल, पिकांना त्याचा फार उपयोग होईल.
बरोबर. आपण जर खर्चाच्या दृष्टीने जर विचार केला आणि खर्च आपण बघतो की शेततळं बनवायचं मी त्याला एक अर्धा एकरची जागा लागते, त्याला अस्तरीकरण लागतं, त्याला एक्सकॅव्हेटर पॉकलेननी त्या ठिकाणी खूप मोठा
जागा लागतो. हो, रिटेनिंग रिटेनिंग वॉल लागतात.
खर्च करावा लागतो, त्याला कंपाऊंड करावं लागतं डुकरापासून प्राण्यांपासून संरक्षण करण्यासाठी, परत त्याला एक पंपिंग लागतं, परत त्याला लिकेजपासून वाचायला पण लागतं.
हो,
एवढं होऊनही आपल्या लक्षात येतं की जवळपास पस्तीस ते चाळीस टक्के पाणी इव्हॅपोरेशनमध्ये जातं, म्हणजे बाष्पीभवनामध्ये निघून जातं. म्हणजे जे पाणी आपण साठवतो भरपूर त्याच्यात दररोज बाष्पीभवन होऊन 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 त्या ठिकाणी आपल्या लॉसेस खूप जादा आहेत.
लॉसेस लॉसेस
पण तेच तेवढ्या साईजचं जर आपण नदीत खड्डा असेल तर त्याच्यात हजारो इव्हॅपोरेशन तर होतच नाही, पण हजारो लिटर हा म्हणजे एका शेताच्या चार पाचशे पट त्या ठिकाणी पाणी
तर ते इव्हॅपरेशन पाणी स्टोरेज होतं त्याच्यामध्ये, नदीच्या पात्रामध्ये साचू शकतं.
साचू शकतो. जमिनीतल्या भूगर्भातील ॲक्विफर असतील ते भरून जातात. आणि आता हे जे पोखर्डी गावातलं काम झालेलं आहे हे माथा ते पायथा चालू आहे. म्हणजे माथ्यावर आपण जर बघितलं तर त्या ठिकाणी पिंपळगाव उचेनी गाव आहे, त्याच्यानंतर शेंडी पोखर्डी गाव आहे, आणि इकडच्या बाजूला तुम्ही पश्चिमेकडे गेले तर वडगाव गुप्ता आहे. तर या सगळीकडे काम झालेलं आहे. म्हणजे आता फक्त आपण पावसाची वाट बघतोय. जून महिना सुरू झालेला आहे, अवकाळी पावसाने सुद्धा त्या ठिकाणी हजेरी लावलेली आहे. बऱ्याच ठिकाणी वाहन आहे पाऊस होऊन त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी नुकसान पण झालेलं आपण बघितलेलं आहे. आपण इकडं आरणगाव, वाळकी, खंडाळा, खडकी, तोभोर, अकोलनेल वगैरे तिकडे मोठा पूर आलेला आहे.
हो,
म्हणजे पूर नियंत्रणामध्ये जर अशा पद्धतीचे स्ट्रक्चर असतील
तुम्ही नदी पात्र नदी पात्र जेवढं खोलीकरण जातात तेवढं पाणी स्टोरेज होऊन साईडच्या बँकमध्ये किंवा साईडच्या शेताचं नुकसान होणार नाही. कारण जितकं जास्त खोली राहील तितकं पाणी त्याच्यात खाली स्टोरेज जास्त राहील.
खाली राहील आणि पाण्याची उंची बाय ग्रॅव्हिटी पाणी खाली गेल्यानंतर पूरजन्य परिस्थिती होत नाही.
बॉटमला खाली गेल्यानंतर तुमचे पूर्ण परिस्थिती होते आणि साईडचे जे शेत आहेत नदीच्या कडेचे त्याच्यामध्ये सुद्धा पाणी जाणार.
अगदी बरोबर,
आणि सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे तुम्हाला आहे का, आता जे पाणी आपण स्टोरेज करतो ते उन्हाळ्यामध्ये चार पाच महिने त्या पाण्याच्या स्टोरेजमुळे शरीरातल्या भूगर्भातल्या शिरा मोकळे होऊन व्हायला लागतात आणि वॉटर टेबल वाढते विहिरीत, पाणी पातळी वाढते.
करेक्ट, बरोबर. आपल्या मागचा जो बंधारा फुटलेला आहे आपण त्याला दुरुस्ती करण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत, पण त्याच्यानंतर सुद्धा त्याच्या खाली तेवढंच पाणी आपण स्टोरेज करतो.
हो,
इथून खाली जर बघितलं आपण तर इथून खाली सुद्धा आपण ते काम करत जाणार आहोत.
तुम्ही
इथल्या सगळं ग्रामस्थ शेतकऱ्यांचा खूप चांगला सहभाग आहे.
तुम्हाला तर या सर्व कामाचं श्रेय तुम्हाला आहेच आहे, वादच नाही. आणि एक सरपंच म्हणून अति उत्कृष्ट तुम्ही काम करत आहात, त्याच्यामध्ये काही शंकाच
लोकांच्या जीवनात बदल घडला पाहिजे हा मुख्य उद्देश पाहिजे.
नाही होणार ना. तुम्ही इतकं तुम्ही नदीचं खोलीकरण एवढं करतायत याचा लोकांना डायरेक्टली इम्पॅक्ट जातोच, डायरेक्टली इनडायरेक्टली त्याचा इम्पॅक्ट होतोच.
कुठली व्यवस्था कुठलं बऱ्याच वेळा असं घडतं की शेतकरी किंवा एखाद्या गावातील ग्रामस्थ किंवा सरपंच असं विचार करतात की मला हे शेतकरी काम करून देणार नाही तर आम्हाला अडचणीत येतील, असं झालेलं आहे. पण आमच्या गावामध्ये दोन्ही तिन्ही गावामध्ये कुणीही त्या ठिकाणी आडवं आलेलं नाही.
नाही येणार पण नाही, कारण त्यांचा फायदा आहे ना, शेतकऱ्यांचाच फायदा आहे,
खूप फायदा आहे. हा, आपण शेतकऱ्यांपर्यंत घेऊन गेलो पाहिजे.
शेतकऱ्यांचाच फायदा आहे. तुमच्या पिण्याच्या पाण्याला फायदा होईल, शेतीच्या पाण्याला फायदा होईल. वॉटर टेबल सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमची पाणी पातळी, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचं वॉटर टेबल पाणी पातळीच वाढते.
वॉटर टेबल राईज करणे, बरोबर.
पाणी पातळी वाढली तसं तर शेतकरी सुखी होतो.
आपल्या पोखर्डी गावामध्ये नाम फाउंडेशन ही बहुउद्देशीय संस्था आहे. पद्मश्री नाना पाटेकर महाराष्ट्रातील नव्हे तर पूर्ण बॉलिवूड भारतातील प्रसिद्ध सिने अभिनेते नाना पाटेकर आणि मकरंद अनासपुरे यांच्या नाम फाउंडेशन मार्फत या ठिकाणी एक काम चालू आहे. त्याचप्रमाणे सीना बहुउद्देशीय फाउंडेशन, सीना फाउंडेशनच्या यांनी सुद्धा आपल्या गावामध्ये पोखर्डी शेंडी गावामध्ये काम चालू आहे. पिंपळगाव उज्जैनीमध्ये सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे. अतिशय उत्कृष्ट काम या दोन्ही बहुउद्देशीय संस्थांनी आपल्या पोखर्डी गावामध्ये केलेलं आहे. आणि याचा मागच्या वर्षी असा फायदा झाला की एक किंवा दोनच पाऊस झाले, मोजके दोनच पाऊस झाले, त्याच्यानंतर कुठं छोटंसं ओलं सुद्धा झालं नव्हतं. पण या दोन पावसाच्या जीवावर मार्च एप्रिल पर्यंत त्या ठिकाणी शेतकऱ्यांना पाणी उपलब्ध राहिलेलं आहे. यावर्षी तर खूप प्रचंड प्रमाणात खोलीकरण झालंय आणि पाऊस हा पाऊस सुद्धा मान्सून त्या ठिकाणी चांगला सांगितलेला आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा नक्कीच फायदा होईल.
त्याच्यामुळं खूप फायदा होईल. याच्या अगोदर जे पाणी तुमचं सरफेस वाहत जात होतं ते पाणी आता जाणार नाही. ते पाणी सुद्धा तुम्ही बंधाराच्या माध्यमातून, खोलीकरणाच्या माध्यमातून अडवून ठेवलंय. त्याचा फायदा जमिनीत ते पाणी मुरतं, जिरतं, त्याच्यामुळे हा फायदा अप्रतिम फायदा आहे.
धन्यवाद साहेब, तुम्ही या ठिकाणी आले.
सरपंच साहेबाचे बी कामाची बाबतीत थोडंच नाही आहे. सरपंच साहेबाला बी लाख लाख भावी कामाला शुभेच्छा. आणि सरपंच साहेब नाही दिला ना, नाही नाही सगळ्याच गोष्टीला तुम्हाला शुभेच्छा देतो आणि तुमचं भावी आयुष्याला.
बस कामाला शुभेच्छा द्या आम्हाला, फक्त कामाला शुभेच्छा द्या.